ulhasnagar महानगरपालिकेमध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आहे तो आहे धोकादायक इमारतींचा. धोकादायक इमारतीच्यामुळे आतापर्यंत अनेक लोक ही पडझड झाल्याने मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचा संसार देखील उद्ध्वस्त झालेला आहे. अनेक जण बेघर झालेले आहेत. या सगळ्याच गोष्टींचा अनुसरून आता ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर आणि चारही प्रभागाचे प्रभाग अधिकारी यांच्यामध्ये एक मिटिंग मिटिंग घेण्यात आली, जेणेकरून आता ulhasnagar शहरामध्ये ज्या कोणत्याही धोकादायक building आहेत त्या खाली करण्यात येतील, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि लोकांचं जीव वाचवण्यात येणार आहे. अनेक ulhasnagar शहरामध्ये ह्या धोकादायक इमारतीबद्दल अनेक जी आर आले, अनेक काही उद्योग केले गेले, अनेक रा-, अ, ulhasnagar शहरामध्ये जे राजकीय नेते आहेत त्यांनी बॅनरबाजी केली, परंतु त्यामधील तोडगा हा काही निघालेलाच नाही. लोकांचा जीव वाचवणं ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आता ulhasnagar महानगरपालिकेतर्फे घेण्यात येणार आहे. त्यामुळे आता धोकादायक इमारती ज्या कुठल्या असतील ते देखील ज-, जनतेने देखील स्वतःहून सांगावं की इथे ह्या, अ, इमारती ह्या धोकादायक आहेत, जेणेकरून त्या खाली करण्यात येईल आणि त्यांच्यासाठी पर-, पुनर्वसनाची योजना राबवण्यात येईल. सदर या प्रकरणी ulhasnagar महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिलेली ही सविस्तर माहिती सोबतच त्यांनी सांगितले कशा प्रकारे या कारवाई केली जातील आणि लोकांचा जीव वाचवण्यात येईल.
ulhasnagar महानगरपालिकेच्या वतीनं माननीय आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली उन्हाळ्यामध्ये आम्ही धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आत्तापर्यंत गेल्या वर्षी दोनशे एकाहत्तर धोकादायक इमारती होत्या, त्याच्यामध्ये पाच ह्या अतिधोकादायक होत्या. उर्वरित सर्व आणि सर्वच इमारतींना आम्ही तशा नोटीस यापूर्वी बजावलेल्या आहेत. त्यातल्या बहुतांश धोकादायक इमारती आम्ही न निष्का निष्कासन केलेलं आहे आणि इतर इमारतींची दुरुस्ती करण्याबाबत स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट घेऊन तसं संबंधित मालक किंवा जे भोगवटादार आहेत त्यांना सूचना केलेल्या आहेत. यावर्षी देखील शहरामध्ये बांधकाम विभागाच्या अभियंत्यांच्या मार्फत शहराचं सर्वेक्षण सुरू आहे.